नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण हादग्याच्या फुलांपासून भजी बनवणार आहोत. हादग्याच्या फुलांची भाजीसुद्धा बनते, गुलकंद, लोणचे बरेच प्रकार बनतात. हादग्याची फुलं दोन कलरमध्ये येतात, पांढरी आणि लाल. हादग्याची फुलं आपल्या आरोग्यासाठी फार उपयुक्त असतात. कफ, पित्त आणि वात हे तिन्ही दोष त्याच्यामुळे आपले नाश होतात. महिलांच्या पाळीच्या तक्रारीवर किंवा कोणत्याही समस्येवर हादग्याची फुलाचं सेवन खूप फायदेशीर ठरतं. तर हादग्याची फुलं कशी निवडायची ते आता आपण पाहूया. हादग्याच्या फुलामधला जो मधला दांडा असतो ना, तो आपण काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर हादग्याच्या फुलाचा देठ आहे तो थोडासा असा, हे बघा मी काढलाय त्या प्रकारे तुम्ही थोडासा काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे हादग्याची फुलं साफ करून, धुवून, नितळून आपण भजी करण्यासाठी घ्यायची आहेत. आता आपण साहित्य पाहूया. चण्याचं पीठ, मीठ, लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर, थोडा खायचा सोडा आणि पाणी. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला तेल लागणार आहे, पण मी तेल काही इथं घेतलेलं नाही आहे. आता यामध्ये आपण थोडासा ओवासुद्धा हाताने चुरून टाकला तरी चालतो. आता आपण एक बाऊल घेऊया, त्यामध्ये चण्याचं पीठ जे आपण घेतलेलं आहे ते मीठ, चवीप्रमाणे मीठ टाका आणि त्यानंतर लाल तिखट, लाल तिखट तुम्हाला कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालूया. त्यानंतर आपण त्यात धनाजिरा पावडर घालूया, थोडा चिमूटभर सोडा आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. सुके मसाले जेव्हा आपण छान मिक्स करून घेतो तेव्हा बॅटर एकदम छान होतं, कारण मसाले सगळे छान मिक्स होतात ना, त्यामुळं बॅटर एकदम छान बनतं. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून छानपैकी भजीच्या पिठा इतपत बॅटर बनवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे बॅटर छान बनतं. या अशा प्रकारे आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे बनवून घ्यायचं. आता आपण एक कढई घेऊया, गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यातमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जी फुलं आहेत ती त्या बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये तळून घेऊया. हां, ते बघा तेल छान तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण ती फुलं बॅटरमध्ये बुडवून टाकूया.
अशा प्रकारे बॅटरमध्ये आपण फुलं तळून घेऊया. फुलं दोन्ही साईडने छान कुरकुरीत तळून घ्यायची आणि जेवढी फुलं आहेत तेवढी आपण आता संपूर्ण तळून घेऊया आणि खूप कुरकुरीत छान भजी होतात. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही करून बघा ही भजी कशी होतात, काय होतात आणि खाऊन बघा. आपल्या तब्येतीसाठी खूप चांगली असतात. अशा प्रकारे आपण आता सगळी भजी तळून झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया. धन्यवाद.